नये म्हणून सुद्धा प्रयत्न केले, का मेळावा घेताय असे बी प्रयत्न केले. ज्यांच्या ज्यांच्या जीवावरती दोन दोन पिढ्या नेतृत्व केलं ते आम्हाला ओबीसीचा मेळावा या जिल्ह्यात घेऊ नये म्हणून असं सांगतात आणि वडेट्टीवार साहेबाला या दौऱ्यावर येऊ देत नाही. किती दुर्भाग्याची गोष्ट आहे. म्हणजे ओबीसी बांधवांना आपला हक्क या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये मांडायचा आहे का नाही, मागायचा आहे का नाही, ही परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे. म्हणजे तुम्ही काय पण केलं तर चालतंय, पण ओबीसी बांधवांना मात्र या जिल्ह्यामध्ये एकत्रित यायला नाही पाहिजे. त्यांनी एकत्रित आलं तर तुम्हाला काय त्रास होतोय? मराठा समाजाला ज्यावेळी आरक्षण पाहिजे होतं त्यावेळी सांगली जिल्ह्यामध्ये ओबीसीतले सर्व पुढारी एकत्रितरित्या मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या बाहेर आरक्षण द्या, त्यांच्या खांद्याला खांदा हात लावून आम्ही सगळेजण सहभागी झालो होतो. आज ओबीसीला ओबीसीचं आरक्षण वाचवायचं आहे या मागणीचं सुद्धा या या जिल्ह्यामधील प्रस्थापित आमदार खासदारांना माझं आव्हान आहे, ओबीसीचं आरक्षण टिकवण्यासाठी आपली सुद्धा भूमिका क्लिअर असणं काळाची गरज आहे. कारण आमचं आम्ही मतं द्यायला या देशामध्ये जन्माला आलो नाही, आमचं बी कर्तव्य आहे या देशाचं प्रतिनिधित्व करायचं. आम्हाला बी भुजबळ साहेबाच्या मागं, लक्ष्मण हाके सरांच्या मागं, प्रकाश अण्णा असतील यांच्या मागं जाऊन काम करण्याची क्षमता या जिल्ह्यामधील शेकडो बांधवांमध्ये आहे. त्यांना सुद्धा तुमच्या बळाची अपेक्षा आहे. पण मराठा समाजाबाबत एक भूमिका आणि ओबीसी बांधवांच्या बाबत एक भूमिका ही चालणार नाही. तिथून.